तर आज ना आम्ही सकाळी गेलो होतो खंडोबाला. तर आज संडे होता. तर मग खंडोबावरून येता येताना आईने फोन केला की येताना चिकन घेऊन या, खूप दिवस झाले चिकन नाही खाल्लं. तर मग त्यांना चिकन खायचं होतं म्हणून मग इथं दुकानातून घेतलं. तर आमचे आहो गेले होते चिकन आणायला. मला खूप घाण वाटतं म्हणून मी नाही गेले. तर मग त्या घरी आले, पटकन कपडे चेंज करून नंतर लगेच त्यांना चिकन बनवून दिलं. तर चिकन ना खरंच गावचं ना चुलीवरती चिकन खरंच खूप भारी लागतं. तर इथं माझा भाऊ आहे, आमचे कारभारी, माझी मुलगी आणि इथं आहे माझी आई. तर आईला आहे ना बोलते आल्यावरती मुलीच्या हातचं आयतं खाल्लेलं चांगलं. तर हे आमचे कारभारी बघा जेवताना कसं आहे त्यांचं तोंड वाकडं तिकडं चालू आहे. तर आमच्या मॅडमचं फेवरेट काय? सुक्का चिकन. तर इथं मग मी आईने भाकरी केल्या आणि मी पटकन सुक्का चिकन आणि रस्स्यावालं बनवलं, कारण का माझ्या मुलीला सुक्का आवडतं. तर पाहू शकता ती खूप आवडीने खाते. आणि रस्स्याचं पण बनवलं, ते माझ्या भावाला खूप आवडतं. तर भाकरी वगैरे ना मग चिकन बरोबर ना चुरून खरंच खूप भारी लागतं. कांदा बिंदा मस्त दबाके दाबून सरसरीत हाणलं. आणि इथं पाहू शकता त्यानंतरला आहे ना लक्ष कोणाचंच नव्हतं, खाण्यावरती तुटून पडले होते सगळ्यांनीच. ते नुसते नळ्या चोखाच्या मागं लागले ते बघा. <laughs> देवावरून देवपूजा करायची आणि नंतरला नळ्या ओढायच्या. कसा वाटला व्हिडिओ?